दूर एक ज्योत समागी जन देखे मरण तो अटळ छ,
हव
मरण तो अटळ छ, मरण तो एकदम शेनच छ, शेनच मरतानी जाहीर छ.
हव रे भडा. हा हा ना.
पण दुःख हे वातेर छ की मरे टाइम मन क्या मरो तो काही वाटे नाही कोणी काय, पण अधोगती एक प्रकार जण असो मोत आजावचं मन क्या ना तो एक अंतकरणाने दुःख वाटच.
वा. हाव नी. वा. वाटत जरा.
मरण तो से जायचा तर मामा तर रेवाळ छनीर कोणी काही.
हव. वा वा.
जन आज हमारो राजू भैया एक आज मुंबई सरीक मोठे मोठे हॉस्पिटल में खूप काही प्रयत्न केले, पण साधू संत के काळाची उडी पडेल बाजेवा
हा हा.
सोडवे न तेव्हा माय बाप.
मारतो तू काय तो.
कोणी काही
हा हा.
जना हमारो राजू भैया एक प्रकारे मुंबई हॉस्पिटल में लेगोर जना अशा प्रकारे ती कोणी काही आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चाले ना, जे टायमिंग एक प्रकारे मोत आजाव मनख्यार होता हम लाखो कष्ट कर्या लाखो प्रयत्न कर्या पण एक टळेवाळ छनीर.
वा. हा हा. वा. वा वा. हा. शाबास. हा हा.
पण जिवळेर माय असो रेंच लेगो एक खरोखर आखी ती दिटोम प्रसंग बाप येताणी जाणू बापेर नाम काढता बेटर आखी माहिती असुरी धार लाग जाणू र तो बाप कोणी काय तो बाप केताणी किंमत केरा जाणू मनख्या.
हा बरं. हा हा. वा वा.
अशा प्रकारे ती गामे गामे ती आई भजनी मंडळ हमारो बापूराव महाराज चार ठाणेकर आणि हमारो अंकुश महाराज लेवळ निंबोला तांडा हे आता उपस्थित छ. करंताणी से नगर निवासी कोई लाराचे उभे होते हेट बेस जाऊ से मंडपे माय हेट बेस जाऊ. अत्रा बोलतोय मार कार्यक्रम सुरुवात करू छु कोणी खाई करंताणी बंजारा समाज एक आराध्य दैवत जगद्गुरु सेवा भाया महान तपस्वी डॉक्टर रामरावजी बापू याडी जगदंबी ज्वालामुखी एक तमार सामू एक हमारो आत्मा आहे एन पुनश्च मानव रूपी जन्मे माहीत नाक आणि नाची जागा द करंताणी તમે प्रार्थना करू.
वा वा. हा हा. वा. हा बर.
प्रार्थना
करो.
करो छो.
सतभगत तो घणे दिठो मा बडे बडे सरदार
वा वा वा.
सेवा भायाती मोठो दिसनी रे
हा.
वा पठे.
धरती रे पेट
वा वा.
पृथ्वी रे पेट जो कोई नरवरिया भगती करिया वो न पूछायु थे
वा भाई.
वा पिला.
रपियारी दीजो भेट. बोलो सेवालाल महाराज की,
की जय.
अवतारी जेतालाल महाराज की,
की जय.
महान तपेश्वरी रामरावजी महाराज की,
की जय.
देवतुल्य वसंतरावजी नायक की,
की जय.
बोलो रे भाई सब संतन की.
की जय.
दोन थो बलाऊ से गुणा होवे हाली. दोन थो बलाऊ से बलियारी मा होवे हाली. गेदा यानी अर्जे हमारी जमर सारी अयो रे. ए बोले वाली मावे आली. दोन थो बलाऊ सेवलियारी मावे. याडी जन्मा देताणी भजन बोलाई वा मेरे भाई. ए जलमे वाली मावे आली. हो चराचर में वास्कर चैतन्य आदि माया शक्ती. भरपूर जण वेगे मग काही भजन बोलो कोणी करता नाही, गळो एक ब्रेक मारते रोज कोणी काय
हा हा. वा वा.
तर मुंबई खानताने आम्ही रोज जेती आई रोज.
कोणी काय ओसो काही छे नाही. एक हमारो राजू भैया खूप आग्रह कीधो कोणी काय सुखेर जन काही के
हवा. वा वा.
हा हा.
सुख के तो सब है साथी, दुख में ना आएगा कोई.
वा वा. राईट मार.
वा.
मेरा मेरा मत कर बंदा, साथ न आने वाला कोई.
हा हा. अरे वा.
सुखे में तो से साथी वे जाय रे, पण दुखे में आपण एकमेकांना साथ दा.
हा बरे हा. वा.
कोणी काय दुखेर में एकमेकांना सपोर्ट करा, जेणेकरून होऊन आपण और मनोबल बढ़ावा.
हा वा. शाबास. हा वा.
कोणी काय आए वैसा जाएगा राजा रंक फकीर कितने सिंहासन चढ़ बैठे से जाय जायवाळ होट वस्तू होटो आयवाळ छे ने, पण लारे रेगे जे मन के आपण एक मनोबल बढ़ावा प्रयत्न कर रे छा.
हा. कितने पैरे जंजीर. शेरी शेरी. हा. वा.
कोणी काय जन बंजारा समाजावर आराध्य दैवत हमारो एक रामरावजी बापू हे समाज सारू कार्य कीधो कोणी काय जना रामराव बापू हे समाज सारू सत्याऐंशी वर्ष बितायो आज आवडा मोठो संत मरताणी चालले गो आपण से अत्रा सारी समाज रेताणी येऊन होटो कोणी लाये कोणी काय फुफा होटो तर आयवाळो छे नी पण आज <clears throat> लार रेगेचो कोण परिवार एक प्रकारे मनोबल बलार काम काम हम करेर छ कोणी काय से सु दुखेर में एक प्रकारे सात वे जाया तमाम से दुखेर कार्य में शामिल वेगेचा करंताणी म जगद्गुरु सेवालाल चरणी प्रार्थना करू छु आणि मारे कार्य छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छु.
हा वा. हा हा. वा वा. हा वा. शाबास. हावनी. हा हा. छेनी रे. हा हा. हा वा. वा भाई. वा वा. हा हा. वा.
सुरुवात
करो.
ए चाल भिया चाल बापोराना चाले वा गडा पोवरा गोरु रो काशी धाम राम गडा पोरा रो लेलो याना ए आजो देवा कती जय राम गडा पोरा रो लेलो याना ए आजो देवा ए चाल ज्ञानी चाल बापोराना चाले गडा पोवरा गोरु रो काशी धाम गडा पोरा रो लेलो याना दया धो देवा कती हो
हा हा
गड पोवरा गोरु रो काशी धाम राम गड पोरा रो लेलो आनंद या सो देवा कती जय राम कोणी काय आज આપણે समाज सरीको देव कधी छेनी रे एक प्रकारे जन देखे આપણે समाज एक सारी समाज साधू असून सापडून सोय धरावे ते पायी आधी आधी
वा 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 पठे हा वा.
वा.
वा वा.
कोणी काय हे समाज में संत येते जन समाज में काही आपण लोक एकजुटी रेर काम सरे एक से एक रेंताणी जन काम किदे संघटना बनायते तो आज कधीतरी आपण समाज रो एक मार्गे ताणी जारे जा मार्गे ताणी
हा हा. वा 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 वा. जय
अरे
ए चाल भिया चाल बापोरान चाले ए गडा पोवरा गोरु रो काशी राम गडा पोरा रो लेलो आनंद ए आधो देवा कती जय राम गडा पोरा रो लेलो आनंद आओ कोणी काय अशा प्रकारे देव देवश्री को देव लाभे वाळो छेनी रे यो सेवालाल चरणी प्रार्थना करे बापू ये हमार जे एक आत्मा तारे समती भटकती भटकती आई छ ये आत्माने एक चिरकाल शांती दा आणि पुनश्च आवळे गोळीरमय जन्म दा पुन्हा हमारे येना मानवरूपी जन्मेन घाल हीच तो सेवा भाई प्रार्थना करायचा प्रार्थना
छेनी छेनी. वा वा. हा वा. हा हा. वा. हा हा. वा वा. करे.
कोणी काय जर अशा प्रकारे ते सेवा भाया सतराशे एकोणचाळीस मा गुरु मारो सेवा भाया आयो जलमेन
हा. वा.
वा वा
वाटा जोव तारी बाल गोपाल रे चाल भिया ए गड पोवरा हमारो काशी
धाम रे.
आगाडा पोरारो लेलो आनंद आजो देवा कधी गड पोरारो लेलो. हो कोणी काही अशा प्रकारच्या गुरुजीने प्रार्थना केली.
वा वा.
आपण याचे आपण सुरुवातीने काही जास्त वेळ लेवाळ नाही.
हा हा.
महाराज से आमेलेच कोणी काही भरपूर से ज्ञानी महाराजच आपण काही मच पामराशी काय थोरपण पायीची वान पायी भरी प्रभू परमात्मा सेना बोलाय वाळो चलाय वाळो तुझी कोणी काही अशा प्रकारे तार हातेर में कळसूत्रेर दोरी सर करतानी मारे छोटेसे कार्यक्रम सुरुवात करू सुरुवात
खेरी. वा वा. हा हा. वरे वा. हा हा. शाबास. हा वय. सरस है. करो
करतानी भजन को करतानी भजन
केरो
हे लागी मायारी बेडी ओ मा पडगो भुलाडी वा वा लागी मायारी बेडी ओ मा पलगो भुलाडी एक लोच उठले न चालो उचे वाळो कोणी लीधो हवालो एक लोच उठताणी चालो उचे वाळो कोणी लीधो हवालो उचे वाळो कोणी एक लोच उठले ना हो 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 लागी मायारी बेडी ओम पडगो भुलाडी
वा वा.
वा वा.
एक लोच उठले न चालो उचे वाळो कोणी लीधो हवालो
वा वा.
बाबा.
कोणी लीधो हवालो उचे वाळो कोणी
कोणी लिदो हवालो.
कोणी काही ए
हा हा.
हा हा.
माया जाळेर माई एकला मन क्या गुता गोरे उचे वाळो कोर हवालो ले नकामो जेने नकामो
वरे छे
हे लागी मायारी बेडी ओम पडगो भुलाडी एक लोच उठले न चालो उचे वाळो वा वा. ए कोडी कोडी बा धन तू जोडो कोडी कोडी बा धन तू जोडो परिवारे नयाची जागे प छोडो
बोल भाई बोल.
पण मोत कोणी जोडी ओम पडगो भुलाडी एकलोच वा वा एकलोच हो हो, हो, हो। कोडी कोडी बाम धन तू जोडो,
वा हा हा शाबास.
परिवार नयाची जागे प छोडो, तरी मोत कोणी छोडी ओम पडगो भुलाडी, एकलोच उठताणी चालो उचे वाळो कोणी कोणी काही से लाखवेला कष्ट करताणी रे हमारो फुफा एक आज जे टाइम दवाखाने जायच ताणी काम कीधो कसा कोणी काही अत्री मनक्यार हाव पण कसोच मर हाव परच पण मर वरच रे कोणी काय मनक्या अत्री हाव करच मी असो करी ओसो करी कोणी काही अशा प्रकारे ती जन एक मारो भूपा सुंदर असो व्यक्तिमत्व आज केनी एक शब्द तिनं दुखाय वाळो मनख्या कोणी काय काय सोने की सोने की बार बार नाही आने की कारण ताणी सोन्यासरी को एक देह पणांताणी जावो रे कोणी काय पिसा आदला तो काही सोबत आवडच नाही.
अरे वा हा वा कोणी कोणी लिहिलो हवालो. हा वा हा रे शाबास. हा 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 वरच हव रे हव शाबास. हव हा वा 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 हव वरे वा शाबास. हव छेरी छेरी हव
अरे लाखो रुपया कमा लिया पण ये अनमोल रतन यार किंमत आपण करू शका नाही. कोणी काय यार आपण एक एक पार्टर जरी किंमत करेवाळचा तरी यार मोल हेवाळो नाही हेवाळो
हव हव वरे वा छे
कोणी काय जर अशा प्रकारे ती एक वाईट क्षण अवगोरे आणि आज परिवार परत दुखेरो डोंगर पसरगो
हा बा
हा हा
कोणी काय तम आम्ही दुखेर माही सामील वेगे कारण त्यांनी एक भजन बोलू छु आणि आपले कार्यक्रम पूर्ण विराम देवाळो छु.
वा हव हा हा
कोणी काय लेगो लेगो रे भुलाई काळा लेगो वाजा लेगो लेगो भुलाई काळा लेगो सपनो अधूरो रेगो लेगो लेगो
आयोला
भुलाई काळा लेगो सपनो अधूरो
रे गो
लेगो लेगो रे भुलाई काळा लेगो सपनो
रे गो ले गो ले गो
लेगो लेगो भुलाई काळा लेगो
सपनो अधूरो रे गो
आओ लेगो लेगो रे भुलाई काळा लेगो
सपनो अधूरो रे गो रे गो ले गो.
कोणी काय एक प्रकारे काळ उभलाय आणि झल्ले गोरे कोणी काय अचानक अंताणी काळेरो एक प्रकार काळेरो घाला कळो कोणी जना लेगो लेगो भुलाई काळा लेगो
हा हा वरे वा हा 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 हावनी हा हा
सपनो अधूरो रे गो ले गो ले गो
ए लेगो लेगो भुलाई
काळा रे गो सपनो अधूरो रे गो.
ए मारे बेटा ना ए बिया मारे बेटा ना घर बांधा तू
हा बोल बोल. वा वा
ए नातिया पोतिया ना मोठो बणा तू एकाएकी सहारा देगो
सपनो अधूरो रे गो रे गो रे गो रा।
लेगो लेगो भुलाई
भुलाई काळा ले गो सपनो अधूरो रे गो।
हो। काय बाटी माटी खादेचो कोणता रे?
बाटी खावे
अनुकू कर रे जरा एकदम. हा? बाटी न खादे ब्या बाटी दे करंताणी जना एक प्रकारे हमारे भूपारो सपनो र मारे बेटा ना वजमत वजम घर बांधा दू
हा हा पकडाय नाही.
वा वा.
ए नातिया पोतिया ना मोटो बना दू एकाएकी सहारो देगो
हाव. हा सपनो
वा वा
सपनो अधुरो रेगो रे कोणी काही अशा प्रकारे ती जना परिवार हे मारे हा हा
अधुरो रे गो. हाव रे. हाव. हा हा.
वा वा
ए भिया परिवार हे मारे एक मातर काढू
ए
ए अंग अंग चालिये लार लार मारू पण सेना भूल ताप देगो
सपनो अधूरो रे गो रे गो रे गो रा।
ए लेगो लेगो रे भुलाई काळा लेगो
काळा ले गो सपनो अधूरो रे गो।
हो कोणी काही जना परिवार में एक मातर काढू कोणी काही अंगांग चालिये लार लार मारू कोणी काही अशा प्रकारे फुपारो सपनो रे से खूप काही सुंदर असो एक प्रकारे मार्गी लगा नको काम पण शेवटी कोणी काही आधी वाटे भर एक प्रकारे भगवान कोणी काही वर अंगे केरी चालेवळ छेनी रे तम आंबी छे एक प्रकारे मोतेर मुंडेर माय आपण रमरेचा कोणी काही कना नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ कोणी काय
हा हा. वा वा. हाव. शाबास. हाव रे. वा वा. हाव. हा हा. वा रे वा. हा. वा वा. हाव. सावधान. हाव.
एक प्रकारे जीवन बुडबुडाण्याचे फुट जावळ फुट जावळ
अहे.
कोणी काय अशा प्रकारे ती जण फुफा सुंदर असो सपनो देखो रे कोणी काय अशा प्रकारे खूप काही सपनो देखच म्हण की आपण हाव पर वर मरण वर रेगो रे कोणी काय जण अशा प्रकारे तिर एक
हाव हाव. शाबास. हाव रे. हा हा. हाव रे. हाव हाव. हा हा.
दी बेठारो परिवार हमारो श्री राजू उत्तम पवार आणि ब्रह्मदेव उत्तम पवार दी बेटारो सुंदर असो परिवार
दी सगाई
वा.
सोने सरीक एक प्रकारे राम लक्ष्मण सरीक दी बेटा आणि
शाबास शाबास.
दी दी
दी बेटी चार बेटारो परिवार सोडतानी अशा प्रकारे ते बापू निखळगो जना लेगो लेगो भुलाई काळा लेगो
हाव. शाबास.
सपनो अधूरो रे गो रे गो रे गो रा।
लेगो लेगो
भुला गो
भुलाई काळा ले गो सपनो अधूरो रे गो।
ए मारी बेटी नाम पा पामणीला तो
बोल भाई बोला.
सामेना जनवना साडी दरा तो आजा जागेर जतर काढो
दूरो रे गो रे गो रे गोरा
लेगो.
रे गोरा बोलाई काळा ले गो सपानो आदू रो रे गो।
हो कोणी काय अशा प्रकारचे एक प्रकार सपनो अधुरो रे गोरे.
हा बराबर.
आज ती बेटी आणि ती बाई दी भेन ती बाईचा कोणी काय आज ती बाहेर एक जिम्मेदारी यांच्या उपर नागो फुपा कोणी काय आज ती बेटी एक मारची जिम्मेदारी र आज ऊपर सोपा नाको कोणी काय आता ती अंग इंदुर समाळ तम करियो करतानी कोणी काय पण बेटारो फर्ज बेटा निभा नाको र कोणी काय बाप बाप बनत चले गो बेटा ओरो फर्ज निभा नाको बेटा ओरो कर्तव्य कीधो कोणी काय जत्रा આપણે ते होत होतं तरी जास्त कीधो पण शेवटी ओर अंग चालू कोणी और आपण कोईच काय करू शके नाही कारण ताणी अशा प्रकारे ती जना दी बेटा आणि दी बेटी परिवार मग शेवट एक भजन बोले छु.
वा वा वा. शाबास. हा हो जरूर. हा वा वा वा. हा हा हा. शाबास. हा हा. जरूर. हा शाबास. हा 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 हा.
हा बा
वा.
<clears throat> अशा प्रकारे ती महाराज हमारो अंकुश महाराज रेवाळो लिंबाळा आणि बापूराव महाराज रेवाळो चारठाणा
बापूराव महाराज
हा हा.
आणि वसोच हमारो एक ज्ञानेश्वर महाराज पाटोदा कोणी काय एंद्र सुंदर असे कार्यक्रम हेवाळा सर कारण ताणी जना मनक्याची उळेर माई कमाई करत ताणी चालू रे कोणी काय
वा. हा
बरोबर
भलोई जलम कमी मळीये
वा वा.
टाईट मार
भलोई जलम कमी मळीये
हा रे.
मोतीचा जर मग
तम तम जरा वटान बोलू भेन का तमेन केरो छु न तर तमेन दुईन घर भेल दियो करन ताणी हे माळो जलम छोरा लगातारो लडा राम हे जीवाना पाणी रो बुडा बुडा राम
आहे ना
हे माळो जलम छोरा लगातारो लडा रे जीवडा
देवाना पाणी रो बुडा बुडा
हे माळो जीवन छोरा लगा रे लडा रे जीवडा
रे जीवाना पाणी रो बुडा बुडा
आओ हे माळो जलम छोरा लगा आचो लढा रे जीवड पाणी बुडबुडा कोणी काय
हा हा. अरे जीवन पाणी रो बुडबुडा. हा वय.
वा
जना अशा प्रकारे ती जीवन एकदम पाणी बुडबुडाने फुट जावं रे फुगाण्या
एकदम
वरे बाबा.
कोणी काय
एकदम
हा हा.
हे माळो जीवन छोरा लगाना का लढा रे
खेळना सोबत हात करू जीवाना पाणी रो बुडा बुडा
हे माळो जीवन तारो लगावे ना
रे जीवाना पाणी रो बुडा बुडा
ए करला कमाई छोरा
बोल भाई बोल.
ए जीवन रे माई
आ
ए आजी वेळ भोडा तो ना बार बार छेई ए सारी जगे तारो लाग जाए लढा रे
जीवाना पाणी रो बुडा बुडा
ए करला कमाई छोरा. ए मळो जीवन छोरा लगाले सलडा रे जीवडा. ए मळो जलम छोरा लगाले सलडा रे. ए ए दिवळे माम
वा वा
ए भारी वेलारो माळो जलम.
हा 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 हा
हा ए एकेलार एक सोना मळदाय धडा रे दिवडा.
वा वा. पाणी रो बुडा बुडा
ए माळो जलम छोरा लगाले चलडा रे.
पाणी रो बुडा बुडा.
हो कोणी काय असे प्रकारे ती ए प्रभू एक प्रकारे आज परि पवार परिवार पर जे दुःखचा एक दुःख सहन करेल शक्ती द करंताणी एर नंतर हमारो अंकुश महाराज रेवळो लिंबाळा इंदूर कार्यक्रम हे शयन शांत चित्ते बेसनताणी सांभळेरच करंताणी आज हो आज हो बाया पोरा दिया दुखे दुखेरी गोरुरी खबर वायू के गुणा वेळा कत वेगी रे हो या जोरे बायो बाया.
हा वा वा हाव रे. शाबास. दरे दरे हाव.
हो ए भजनेबद्दल आई भेट शेषराव सकरू राठोड हमारे मामा समती एकवीस रुपये पारितोषिक दिले, धन्यवाद. बजरंग तावरा राठोड इंदूर समती एकावन्न रुपये पारितोषिक दिले. धर्मा पांडुरंग पांडू जाधव इंदूर समती वीस रुपया. शिवाजी उमला पवार इंदूर समती वीस रुपया. भागवत उमला पवार इंदूर समती ग्यारह रुपया.